शाळा सोडताना एखाद्या ठिकाणी कामावर रुजू होणं आणि तिथून बदली होऊन निरोप घेणं, मधला प्रवास कसा होता याचं स्मरण होतं आणि मन भरून येतं. या शाळेनं मला काय दिलं, या शाळेला मी काय दिलं, म्हटलं याचा हिशोब करावा. हिशोब जुळलाच नाही. कधी शाळेचं पारडं जड, कधी माझं पारडं जड. विचार केला, असं का होतं? मला उत्तर कळालं, हिशोब करायचा नसतो. हिशोब करायचा नसतो प्रेमाचा, आपुलकीचा, मायेचा, जो तुम्ही मला दिला. हिशोब करायचा नसतो ज्ञानाचा, कलेचा, संस्काराचा, जो मी तुम्हाला दिला. कारण दोन्ही मौल्यवान. प्रेम देणारे तुम्ही, घेणारी मी. अध्यापन करणारी मी आणि घेणारे तुम्ही, दोघेही भाग्यवानच. अध्यापन करता करता संस्कार केले. जे माझ्याकडं होतं ते तुम्हाला दिले. माझी मुलं, माझी मुलं म्हणून लाडही केले. या मुलांच्या सहवासात 7 वर्ष गेले. आज या चिमुरड्यांना सोडून जाताना मन भरून आले, हृदय विदारून गेले. काय म्हणू तुम्हाला निरोप तुमचा घेताना, ही वस्ती, ही शाळा, हा सहवास सोडून जाताना. खूप शिका बाळांनो, खूप मोठे व्हा. शाळेचे, आईवडिलांचे नाव मोठे करा. आपल्या प्रत्येक कामात परमेश्वराला स्मरा. नेहमी चांगल्या गोष्टीची कास धरा. असं म्हणतात, नाती जपण्यात मजा आहे, बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे, जुळलेले सूर गाण्यात मजा आहे. येताना मी एकटी आले तरी तुमच्या सर्वांची होऊन जाण्यात मजा आहे. आज माझे इथले कार्य संपले. मी निरोप घेत आहे. तुमच्या उज्ज्वल भविष्याची शुभेच्छा देत आहे. पण बाळांनो, मी तुमची होऊन जात आहे. बाळांनो, मी तुमची होऊन जात आहे.